नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या ए आय सिरीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, गुगल जेमिनी आपण जे यूज करत होतो एल एल एम, ते आपण ब्राउझर थ्रू यूज करतो. म्हणजे तुमचं एक गुगल अकाउंट आहे, तुम्ही गुगल जेमिनीची साईट आहे ती सुरू करतात आणि तिथून लॉग इन करून आपलं जेमिनी जे आहे ते तुम्ही ऍक्सेस करत होते. ठीक आहे. आता गुगल जेमिनीचा एक दुसरा इंटरफेस आपल्याला दिलेला आहे, त्याचं नाव आहे Google C L I, sorry Gemini C L I. C L I म्हणजे कमांड लाईन इंटरफेस. आता हा वेगळा काय आहे याच्यामध्ये ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. कमांड लाईन इंटरफेस म्हणजे कसं राहील, तुम्हाला सगळ्यांना टर्मिनल विंडो माहिती आहे, कमांड प्रॉम्प्ट ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे. कमांड प्रॉम्प्टला तुम्ही एखादी कमांड देऊन वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी तुमच्या कॉम्प्युटरवर करू शकता. तुमच्या कॉम्प्युटरमधली एखादी फाईल तुम्ही ओपन करू शकतात, डिलीट करू शकतात, कुठल्याही गोष्टी तुम्ही करू शकतात. आता या सीएलआय थ्रू आपल्याला काय मिळणार आहे बघा, तुम्ही सीएलआय थ्रू तुमचा कॉम्प्युटरचा ऍक्सेस त्याला थोडक्यात देणार. म्हणजे समजा एक्झाम्पल घेऊ आपण की तुम्हाला एक प्रोजेक्ट तयार करायचा आहे, कुठलंही एक वेब ऍप्लिकेशन बनवायचं आहे किंवा काही समथिंग वेबसाईट बनवायची आहे. ठीक आहे. ती बनवल्यानंतर त्याच्या ज्या फाईल्स असतील त्या तुमच्या लोकल मशीनच्या एका फोल्डरमध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. मग तुमचं लोकल मशीनचं जे फोल्डर आहे ते त्याला तुम्ही ऍक्सेसिबल करून देणार, ते आपल्याला ब्राउझर थ्रू नाही करता येणार. मग त्याच्यासाठी हा सीएलआय मोड जो आहे त्याचा जेमिनीचा तो उपयुक्त ठरेल. मग याच्यासाठी प्रोसेस काय असेल बघा, तुम्ही Gemini CLI जे आहे ते तुमच्या लोकल मशीनमध्ये पहिले इन्स्टॉल करून घ्यायचा. ते इन्स्टॉल करण्यासाठी तुम्हाला काही बेसिक रिक्वायरमेंट्स आहेत. त्याच्यामध्ये Gemini CLI इन्स्टॉल करायच्या अगोदर तुमच्या मशीनमध्ये नोड जेएस इन्स्टॉल असलं पाहिजे. नोड जेएस हे फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला मिळेल. आता पहिल्यांदा थोडक्यात त्याचं इंट्रोडक्शन तुम्हाला करून देतो. नोड जेएस काय आहे बघा. आता जेएस म्हणजे जावास्क्रिप्ट. जावास्क्रिप्ट ही जी लँग्वेज आहे ही नॉर्मली वेब डेव्हलपमेंटमध्ये आपण यूज करतो. आपल्या वेब पेजेसमध्ये ती आपण एम्बेड करून वापरत असतो. मग त्या जावास्क्रिप्टचा जो कोड आहे तो रन कुठे होत असतो, तर आपला जो ब्राउझर असतो त्या ब्राउझरच्या आतमध्ये एक इंजिन असतं आणि त्याला तो त्या स्क्रिप्टला तो रन करत असतो. पण आता या ठिकाणी आपण जेव्हा जेमिनीचा सीएलआय मोड यूज करू तेव्हा आपण त्याला आउट ऑफ the browser त्याला आपण ऍक्सेस करणार आहे. म्हणजे तुम्हाला जावास्क्रिप्ट जे आहे ते ब्राउझरच्या बाहेर रन करायचं आहे आणि मग ब्राउझरच्या बाहेर रन करण्यासाठी त्याच्यासाठी एक स्पेशल एन्व्हायरमेंट त्यांनी आपल्याला तयार करून दिलाय आणि ते म्हणजे नोड जेएस. नोड जेएस दुसरं तिसरं काही नाही आहे, एक एन्व्हायरमेंट आहे ज्याच्यामध्ये तुमचे जावास्क्रिप्टचे प्रोग्राम जे आहेत ते तुमच्या लोकल मशीनमध्ये रन होऊ शकतात. तो एक थोडक्यात सर्व्हर क्रिएट करून देतो असं आपण थोडा वेळ म्हणू शकतो. आणि त्या सर्व्हरमध्ये तुमचे जावास्क्रिप्टचे जे कोड आहेत किंवा तुमचं जे ऍप्लिकेशन आहे वेब ऍप्लिकेशन हे तुम्ही त्याच्यामध्ये रन करू शकता. ओके, मग आता इथे आपल्याला Gemini CLI इन्स्टॉल करायच्या अगोदर तुमच्याकडे नोड जेएस इन्स्टॉल असलं पाहिजे. मग नोड जेएस तुम्ही पहिल्यांदा इन्स्टॉल करून घेणार आणि त्याच्यानंतर मग Gemini CLI तुम्ही इन्स्टॉल करणार. ओके, ठीक आहे. आता मी हे सगळं प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवेलच. सगळ्यात पहिल्यांदा आपण Gemini CLI कसं वापरायचं हे आपण आधी बघूयात.
आणि मग त्याच्यानंतर आपण Gemini C L I चा सेटअप कसा करायचा हे बघूयात. मी तुम्हाला डिटेल प्रोसेस सगळी सांगतो कम्प्लिटली आणि मग तुम्ही स्वतः त्याचा उपयोग करून चांगल्या प्रकारचे ऍप्लिकेशन्स आपल्या लोकल मशीनमध्ये तयार करू शकता. आता बऱ्याच जणांना पुन्हा एक डाऊट येतोय किंवा येऊ येऊ शकतो की जेमिनी जर आपण ब्राउझर मधून यूज करून ऍप्लिकेशन्स बनवत होतो तर C L I ने बनवल्यानंतर वेगळं काय होणार आहे? वेगळं काही नाही, ऍप्लिकेशन्स तेच राहतील, तेच ऍप्लिकेशन बनेल जे आपण ब्राउझर थ्रू बनवलं होतं. पण याच्यामध्ये वेगळं काय असणार आहे तर तुमच्या लोकल मशीनचा ऍक्सेस तुम्ही त्याला देतायत, म्हणजे तुम्हाला तो प्रोजेक्ट जो आहे तो तुमच्या कॉम्प्युटरमध्ये स्टोअर होईल. एक फोल्डर तुम्ही बनवणार, त्या फोल्डरमध्ये तुमचा एंटायर प्रोजेक्ट तो त्या ठिकाणी स्टोअर करेल. एवढंच नाही, तो जेमिनी जो आहे तो तुमच्यासाठी बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी देखील करू शकतो. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की थोडा वेळ त्याला एजंट सारखा आपण यूज करू शकतो. तो आपला एक प्रोग्रामिंग एजंट तयार होईल आणि त्याच्याकडून आपल्याला हवं तसं ऍप्लिकेशन आपल्या लोकल मशीनमध्ये तयार करून घेता येईल. चला हे प्रॅक्टिकली बघूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, जी काही शंका असेल ती निघून जाईल आणि आपल्याला Gemini C L I कसा वापरायचा आहे ते बघूयात. चला आता मी सिम्पल प्रोजेक्ट तुम्हाला पहिल्यांदा क्रिएट करून दाखवतो. Gemini C L I मध्ये एक साधा ऍप्लिकेशन आपण बनवूयात, to do list. Application simple आहे. आपल्या रोजचे जे कामं असतात त्याची एक लिस्ट आपण तयार करूयात. एक वेब ऍप्लिकेशन आहे टू do list, त्याच्यात तुम्ही तुमचे टास्क ऍड करू शकतात आणि कंप्लीट झालेला टास्क त्याच्यातून रिमूव्ह करू शकता. सिम्पल ऍप आहे. प्रोसेस कशी आहे ते महत्वाचं आहे. या ठिकाणी कम्प्लिटली आपल्याला Gemini C L I कसं वापरायचं हे समजून घ्यायचं आहे. एक ऍप मी बनवून दाखवतोय आणि त्याच्या मदतीने तुम्ही वेगवेगळे ऍप्स मग तयार करू शकता. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात Gemini C L I कशा पद्धतीने यूज करायचं. ओके, आता आपल्याला एक simple to do list app तयार करायचं आहे. कुठलंही ॲप तुम्ही बनवू शकता. आपण एक टू do list app तयार करू, म्हणजे Gemini C L I कसा वापरायचा याच्यासाठी एक सिम्पल ॲप आपण या ठिकाणी क्रिएट करून बघतोय. त्याच्यासाठी काय करायचं बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुमचा जो प्रोजेक्ट तुम्ही स्टोअर करणार आहे त्याच्यासाठी एक फोल्डर क्रिएट करून घ्या. मी इथे ई ड्राईव्हवर एक फोल्डर क्रिएट करून घेतो. या ठिकाणी इथे बघा एक न्यू फोल्डर आपण बनवू, त्याला मी नाव देऊन टाकतो टू do list. Okay, हे टू do list नावाचा एक फोल्डर क्रिएट करून घेतला आणि याला सोडून द्या. आता इथून कमांड प्रॉम्प्ट जो आहे टर्मिनल विंडो सुरू करायची. इथे रनवर क्लिक करा, इथे सी एम डी असं टाईप करा, म्हणजे तुमचा कमांड विंडो या ठिकाणी ओपन होईल. ठीक आहे, आता आपल्याला ई ड्राईव्हला आपला फोल्डर आहे त्या फोल्डरमध्ये जायचं आहे. मी ई कोलनला गेलो आणि माझं जे फोल्डर आहे त्याचं नाव आहे टू do list. मी इथे टाईप करतो C D to do list. मी त्या फोल्डरमध्ये गेलो बघा आता, म्हणजे आता मी ज्या फोल्डरमध्ये माझा प्रोजेक्ट मला स्टोअर करायचा आहे त्या फोल्डरमध्ये मी सध्या आहे. आणि मग इथे तुमचा Gemini C L I सुरू करा. आता मी इथे टाईप करतो Gemini C L I आणि Gemini, sorry only Gemini not C L I, फक्त जेमिनी असं टाईप करा, तुमचा Gemini C L I सुरू होईल. इथे फक्त जेमिनी लिहायचं आहे आणि आपला Gemini C L I सुरू होतो. ठीक आहे, आणि आता या Gemini C L आयला जी काही कमांड द्यायची आहे त्याचा हा इंटरफेस आहे बघा, इथे कमांड इंटरफेस. इथून आपण आता सध्या आपण कुठे आहोत, आपण त्या टू do list फोल्डरमध्ये आहोत आणि तिथे आपला प्रोजेक्ट क्रिएट होणार आहे. आता मला जो प्रोजेक्ट बनवायचा आहे त्याच्याबद्दल मी इथे प्रॉम्प्ट टाईप करतो. मी इथे लिहितो क्रिएट To do list, create to do list web app web app using using H T M L comma C S S and and JavaScript JavaScript okay, uh, with with standard standard features with standard features and and a suitable title. Okay, मी त्याला असं म्हटलं की create to do list web app using H T M L, C S S and JavaScript with JavaScript with standard features and suitable title. बस, बघू आता आपण एक सिम्पल ॲप तो इथे क्रिएट करेल. आता त्याचं काम सुरू झालं बघा. आता तो वेळोवेळी आपल्याला काही परमिशन्स मागेल. आता सी एल आय मोडमध्ये काय वेगळं आहे, तर तो आपला पी सी डायरेक्ट ॲक्सेस करतोय. म्हणजे मी जे आता फोल्डर बनवलं त्या फोल्डरमध्ये तो प्रोजेक्ट स्टोअर करणार आहे, तर त्याला परमिशन लागेल. मग तो आपल्याला प्रत्येक वेळेला परमिशन विचारेल. बघा, आता त्याने मला सांगितलं की मी त्याने एक index dot H T M L file बनवली. आता कोड तुमच्यासमोर दिसतोय आणि तो मला प्रश्न विचारतोय बघा या ठिकाणी बघा, apply this changes, yes allow once. म्हणजे याच्यात त्याला फाईल सेव्ह करायची आहे त्या फोल्डरमध्ये, तर त्याला परमिशन हवी आहे, मला द्यायची आहे परमिशन. मी इथे एंटर की प्रेस करतो, फक्त कीबोर्डवर एंटर करा, म्हणजे यस अलाव वन्सला तुम्ही सिलेक्ट केला असा अर्थ होईल. आता तो पुढची फाईल तयार करेल बघा. आता तो सी एस एस फाईल तयार करेल आणि मग ती C S S file create झाली की तिच्यासाठी पुन्हा परमिशन विचारेल. बघा, आता तो style dot C S S file generate करतोय. तीन फाईल तो बनवेल, एक सी एस एस फाईल, एक जावास्क्रिप्ट फाईल आणि एक H T M L file. परत तो परमिशन विचारतोय बघा इथे. मी पुन्हा एंटर की प्रेस करतो, म्हणजे त्याला अलाव करतोय आणि आता सी एस एस फाईल तो राईट करतोय त्या फोल्डरमध्ये. आणि त्याच्यानंतर आता तो लॉजिक बनवतोय, वेब ॲपचं लॉजिक म्हणजे जावास्क्रिप्ट फाईल. जावास्क्रिप्ट फाईल तयार झाली. आता त्यालाही परमिशन द्यायची. मी पुन्हा एंटर करतो, म्हणजे ती फाईल तो पुन्हा राईट करेल. ही जावास्क्रिप्टची फाईल आहे. आता आपल्याला कोडिंगचं शून्य नॉलेज आहे, पण आपण फक्त परमिशनला येस नो म्हणू शकतो ना, तेवढं तर आपल्याला जमेल. बाकीचं काही इथे आपल्याला डिटेल लागत नाही आहे. ठीक आहे. आता तुमचं ॲप जे आहे ते क्रिएट झालं आहे, लॉजिक वगैरे सगळं रेडी झालं आहे. आता तो काय करेल बघा, नोड जेएसच्या मदतीने एक लोकल सर्व्हर क्रिएट करेल आणि आपलं ॲप जे आहे ते तो त्या ठिकाणी रन करेल. आता आपलं ॲप रन केल्यानंतर आपण त्याला टेस्ट करून बघू शकतो किंवा आता इथे डायरेक्ट आपण आपल्या फोल्डरमध्ये जाऊ आणि तिथे आपलं जे ॲप आहे ते त्या ठिकाणी आपल्याला बघता येऊ शकतं की कशा पद्धतीने ते वर्क करतं. चला, आता चेक करूयात आपण आपल्या फोल्डरमध्ये ते ॲप तयार झालेलं आहे का. आता मी इथून त्या फोल्डरला जातोय. बघा, हे टू do list app नावाचं फोल्डर आहे, त्याच्यात तीन फाईल तुम्हाला आलेल्या दिसतात बघा, इंडेक्स, स्क्रिप्ट आणि स्टाईल. आता ही इंडेक्स फाईल जी आहे ही रन करायची. इथे माऊसचं राईट बटन क्लिक करून याला ओपन विथ गुगल क्रोम करूयात आपण. आणि गुगल क्रोममध्ये हे आपलं टू do list app जे आहे, हे टायटल आहे बघा त्याला टू do list, आणि हे ॲप तयार झालं आहे. इथे मी टास्क ॲड करतो बघा. इथे मी त्याला देतो seven seven A M morning walk, हा पहिला टास्क मी इथे ॲड करतो. ओके, then next task मला द्यायचा आहे suppose nine A M breakfast. ठीक आहे, मी माझं जे काही शेड्यूल आहे ते इथे ॲड करून घेतो आणि आता एक एक टास्क माझे कंप्लीट होत जातील. सेवन ए एमला मॉर्निंग वॉक झाला, मी आता याला डिलीट करून बघतो होतोय का बघा. परफेक्ट डिलीट झाला बघा. आता नाईन ए एमला ब्रेकफास्ट झाला, मी हा टास्क कंप्लीट झाला म्हणून त्याला डिलीट करेल. तर हे आपलं टू do list app जे आहे, एक सिम्पल ॲप आपण बनवलं. तुम्ही काहीही बनवून घेऊ शकता आता त्याच्याकडून, आणि ते बनवण्यासाठी त्याने परफेक्ट वर्क या ठिकाणी आपल्याला केलं दिसतंय बघा. आता हा जो तुमचा सी एल आय मोड आहे याच्यातून बाहेर पडायचा आहे, त्यासाठी तुम्ही इथे टाईप करायचं फक्त स्लॅश आणि क्विट, स्लॅश क्विट असं टाईप केल्यानंतर तो इथून सरळ बाहेर येतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण आपला कुठलाही प्रोजेक्ट त्याच्याकडून आता तयार करून घेऊ शकतो. आता ही टू do list जी आहे ही आपण या ठिकाणी बघ बनवली. ओके, चला आता याच्यात दुसरा पार्ट असा येतो आपला की हा जो सी एल आय प्रॉम्प्ट आपण बघितला, सी एल आय जो तुम्ही इथे वर्क करताना बघितला, तो सेटअप कसा करायचा, आपल्या कॉम्प्युटरमध्ये तो कसा इन्स्टॉल करायचा. चला आता मी तुम्हाला त्याला इन्स्टॉल कसं करायचा, म्हणजे आपल्याला जेमिनी सी एल आयचा सेटअप कसा करायचा हे आता बघायचं आहे. चला आता आपण ओके, आता आपल्याला जो सेटअप आहे जेमिनी सी एल आयचा तो करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा नोड जे एस इन्स्टॉल करावं लागतं. तुम्ही गुगलवर जाऊन सर्च करणार download download node J S. Okay, node J S download तुम्ही सर्च केला की तुम्हाला ही पहिलीच लिंक मिळेल. इथे डाउनलोड आणि इन्स्टॉल नोड जे एसवर तुम्ही जा आणि इथे त्याचं जे आता लेटेस्ट व्हर्जन आहे ट्वेंटी टू पॉईंट एटीन आणि तुमची जी ओ एस असेल ऑपरेटिंग सिस्टीम ती तुम्ही इथे सिलेक्ट करा. मग आता माझी विंडोज आहे, तुम्ही मॅक लिनक्स जी असेल ती सिलेक्ट करायची आणि त्याच्यानंतर तुमचा जो ऑपरेटिंग सिस्टीम आहे तो सिक्स्टी फोर बीट असला पाहिजे आणि तुम्ही विंडोज इन्स्टॉलरवर क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर तुमच्या मशीनमध्ये हे डाउनलोड होईल आणि सक्सेसफुली डाउनलोड झाल्यानंतर मग तुम्ही त्याला सेटअप करा, म्हणजे इन्स्टॉल करा. नॉर्मल इन्स्टॉलेशन आहे, नेक्स्ट नेक्स्ट करत जा, इन्स्टॉल होऊन जाईल. आता सक्सेसफुली इन्स्टॉल झालं का हे कसं कळेल, मग तुम्ही इथून कमांड प्रॉम्प्ट स सुरू करा. या ठिकाणी तुम्ही सी एम डी असं टाईप करा आणि सी एम डीमध्ये तुम्ही टाईप करा node minus minus version. Node minus minus version लिहिला तर तुम्हाला इथे त्याचं व्हर्जन दिसतंय बघा. मी माझ्याकडे इन्स्टॉल केलं आहे version twenty two point eighteen. ठीक आहे, म्हणजे आता हे लेटेस्ट व्हर्जन जे आहे ते पहिले इन्स्टॉल करून घ्यायचं. ओके, आता node J S successfully install केल्यानंतर मग आता तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे जेमिनी सी एल आय. मग इथे तुम्ही गुगलमध्ये सर्च करा install Gemini C L C L I. मग तुम्हाला या ठिकाणी एक कमांड मिळेल बघा. या ठिकाणी बघा ही N P M install dash G at the rate Google slash Gemini dash C L I he command इथून कॉपी करून घ्यायची आणि परत आपण इथून कमांड प्रॉम्प्टला जायचं. इथे इथे तुम्ही सी एम डी टाईप करून कमांड प्रॉम्प्टला जा आणि ती जी कमांड आहे ती या ठिकाणी तुम्ही टाईप करा, N P M install minus G आणि बस एंटर की प्रेस करा. आता तुमच्या मशीनमध्ये Gemini C L I जे आहे ते सक्सेसफुली इन्स्टॉल होऊन जाईल. ठीक आहे, आता माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल आहे म्हणून मी परत करत नाही, फक्त ही कमांड द्या, इन्स्टॉल होऊन जाईल. आता सक्सेसफुली इन्स्टॉल झाल्यानंतर आपण त्याला टेस्ट करतो आणि मग तुम्ही पुन्हा सी एम डी म्हणजे कमांड प्रॉम्प्टला जाऊन सिम्पली इथे फक्त जेमिनी असं तुम्ही टाईप करा. जेमिनी टाईप केल्यानंतर तुमचा Gemini C L I जो आहे तो इथे स्टार्ट होईल आणि Gemini C L I start झाल्यानंतर मग आपण त्याच्याबरोबर इंटरॅक्शन या ठिकाणी करू शकतो. फर्स्ट टाईम तुम्ही जेव्हा Gemini C L I run करणार तेव्हा तुम्हाला लॉग इन करावं लागतं, म्हणजे त्याला हे जाणून घ्यावं लागेल की कोण युजर आहे जो Gemini C L I use करतोय. मग फर्स्ट टाईम तुम्ही रन करणार त्यावेळेला तुम्हाला तो लॉग इनच्या स्क्रीनवर घेऊन जाईल आणि तुमचं जे गुगल अकाउंट आहे त्याच्या थ्रू तुम्ही लॉग इन करून घ्या आणि मग तुम्ही इथे या. आता त्याची यूज केस आपण बघितलीच आहे कशा पद्धतीने हे वापरायचं आहे. आता तुम्हाला जो काही प्रश्न विचारायचा आहे तो तुम्ही या ठिकाणी विचारता आणि याच्यातून बाहेर पडायचा असेल तर मग तुम्ही स्लॅश क्विट टाईप केला, इथे स्लॅश देऊन क्विट, की तो सी एल I मोडमधून बाहेर येतो. अशा पद्धतीने Gemini C L I कसा सेटअप करायचा हे आपण या ठिकाणी थोडक्यात बघितलं. ओके मित्रांनो, आता आपण बघितलं Gemini C L I हा कमांड लाईन इंटरफेस आहे आणि तो कशा पद्धतीने इझिली आपण वापरू शकतो. प्रॉम्प्ट जे आहेत ते आपले रेग्युलर प्रॉम्प्ट आहेत, जे आपण आधी वापरत होतो तशाच पद्धतीने प्रॉम्प्ट तुम्ही त्याला देतात. फक्त वेगळं काय बघितलं आपण की तो तुमच्या लोकल मशीनला ऍक्सेस करतो, म्हणजे तुमचा प्रोजेक्ट तयार करून तुमच्या लोकल मशीनमध्ये तो स्टोअर राहील आणि जो तुम्ही तुमच्या पर्पजसाठी नंतर वापरू शकता. दुसरा महत्वाचा म्हणजे हा फास्ट ऍक्सेस होतो as compare to the cloud access. तुम्ही क्लाउडवरून जेव्हा त्याला ऍक्सेस करतात ब्राउझर थ्रू, त्याच्यापेक्षा सी एल I interface हा फास्ट ऍक्सेस होताना दिसतो. हेच टू do list app आपण जर ब्राउझरमधून बनवलं तर त्याला थोडा वेळ याच्यापेक्षा जास्त लागू शकतो as compare to the C L I. ठीक आहे, मग आता सी एल I interface कसा वापरायचा हे टोटली आपण या ठिकाणी बघितलं. Gemini C L I कसा इन्स्टॉल करायचा हे देखील आपण बघितलं आणि मला खात्री आहे तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल तर मग लाईक करा, व्हिडिओला हाईप करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.